दोन सुरमई घेतलेल्या आहे, जरा कापायला घेऊन जायचे. हे बघा, इकडून कापून भेटतात.
अरे लहान आहे.
तुम्ही मावशी ते दर दिवशी असता? हा हो मावशी, तुम्ही दर दिवशी असता इथे?
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज आम्ही चाललेलो आहे मच्छी आणायला. माझ्यासोबत दिलीप आहे इकडे. हाय दिसतोय, झोपलाय. पहिलीच गाडी पकडतोय आम्ही डोंबिवलीवरून. 3:34ची गाडी आहे. तर त्या गाडीने आपल्याला जायचं आहे डॉकयार्डला, म्हणजे इथून वाया कुर्ला करणार आहे आणि डॉकयार्डवरून हार्बर लाईन पकडणार आणि डॉकयार्ड स्टेशनला उतरून तिथून मग भाऊच्या धक्क्याला जाणार आहे. भाऊच्या धक्क्याला पहिल्यांदाच चाललो आहे आम्ही, तर बघूया काय काय मच्छी बघायला भेटते. थोडं लवकरच चाललो आहे आणि बघू, घरी खायला घ्यायची मच्छी, तर बघूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लवकरच आपले 3K complete होतील, 3000 सबस्क्राईब फॅमिली कंप्लीट होणार आहे. सो लवकरच ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करून टाका आणि आजच्या माशांचा एन्जॉय घ्या. काय काय कोणते कोणते मासे आहेत, काय काय रेट आहे आज बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. चला, थोडं वेट करतोय गाडीला, गाडी अजून आली नाही, थोडी लेटच झाले, 4 वाजायला आले, अजून गाडी नाही आली पहिली. झोपेचा खोबरा करून चाललेला आहे मच्छी आणायला, पण काही ट्रेन आली नाही अजून. हे बघा, 3:34ची लागली. बघूया काय काय मच्छी भेटते. याच्या आधी आम्ही ससून डॉकला वगैरे जाऊन आलोय ना 2-3 वेळा, मच्छी घेऊन आलोय आम्ही तिकडून.
चाललंय कुठली मच्छी भेटते.
आणि आता भाऊच्या धक्क्याला बघूया काय काय मच्छी भेटते. बघूया, खेकडे वगैरे भेटले तर आणू. गाडी आली एकदाची, गर्दी नाही आहे, बसायला भेटलं पाहिजे. डोळ्यावर झोप पण आहे सकाळची. फायनली येऊन पोचलोय डॉकयार्डला, डॉकयार्ड रोडला. हे बघा डॉकयार्ड. आणि
म्हणजे 10-12 वर्ष हर्बल लाईन आज पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलायस?
सोडल्यास इकडे पुढे पहिल्यांदा आलोय.
आणि बघ, आपल्याला सरळ जायचं आहे आणि त्या साईडनी त्या साईडला जायचं. सो मला पण माहिती नाही, पण आम्ही जे मच्छीवाले जात आहेत ना त्यांना फॉलो करत जाणार आहे. तुम्ही पण जाऊ शकता, कोणाला विचारण्याची काही गरज नाही. मच्छीवाले पण त्या साईडला जातात, ज्यांच्या हातामध्ये टोपला वगैरे असतो ना त्यांना फॉलो करू शकता. <laughs> पेंग्विन चालतं, पेंग्विन. हे बघा, इथून आपल्याला टॅक्सी भेटतात भाऊच्या धक्क्याला जायला. हे बघा,
फायनली भाऊच्या धक्क्याला आलेला आहे. इथे बघा, आम्हाला इथे टॅक्सीवाल्याने इथे सोडला. 10-10 रुपये घेतलं, 10-10 रुपयात सोडलं आपल्याला इथे.
बाबा आपल्याकडे
हा काय आहे? बांगडा. बापरे, मासा बघा किती मोठा आहे, पोपट मासा.
पोट मासा.
हा हा, हे बघा, बोट मधला मावरा बाहेर काढला जात आहे. हे बघा, आतमध्ये एक जण गेलाय आणि टोपल्या भरून भरून वरती देत आहेत. हे कोणता शार्क मुशी. हे बघा, असे ड्रम भरून भरून देतात वरती. या सर्व अशा बोट लागल्यात लाईनीत आणि इकडे सगळा लिलाव होतो. आपल्याला रिटेलमध्ये घ्यायचं असेल तर तिकडे बाहेर आहे, कारण आम्हाला रिटेलमध्येच असं घ्यायचं आहे.
हा बघूया
होलसेलमध्ये हे सगळे होलसेलवाले आहेत तिकडे. होलसेलमध्ये तुम्हाला टोपली वगैरे घ्यायची असेल ना तर इकडे सगळी भेटते. तर लिलावामध्ये घ्यायचा. हे बघा, इथे लिलाव होतोय.
13 13 13 1300 रुपये नाही येत 800ला.
जरा
ये उठा और भागा.
ये जबरदस्त वाला बात होता है दादा, ये फिर बताओ तो लेता तो कुछ
यार, ये मौसी के सामने ये 2200 रुपये.
कितीला आहे ते? मोठा आहे.
हा,
हाथ को चबाएगा फिर वो जिंदा है सब.
आणि हो हे 2200 रुपये एवढंच.
2200ला. इकडे मोठ्या मोठ्या माशांचा लिलाव होतो इकडे या साईडला.
हो सुरमई
सुरमई कशी आहे?
घराला एक
1000ला एक आहे.
स्वस्त.
इकडे मोठे मोठे मासे आहेत.
कोलंबी
कोळंबी पण साईज आहे. हलव्याची साईज बघा किती मोठी आहे. मावशी, हलवा कितीला? 2200 का दो? 2200ला दोन आहेत. खेकडे अशीच टाकलेली आहेत. हे कसं आहे हलवा? 2-2 हजाराला?
अरे
2000ला, 2000ला. मोठा आहे साईज.
नाही, काय खाणार आपण तरी?
हा, पण हलवा हा चवीला असतो, चवीला असतो.
हा
हा, 2000 रुपये. इकडे सुरमई पण आहेत. हा बघा, इकडून सगळा लिलाव होतो या साईडला. जाम गर्दी आहे.
पापलेट बघा कसले आहेत. आणि हे पापलेट
असं बाहेरच आहे.
हे बघा, होलसेल मार्केटवरून बाहेर पडलो, जाम गर्दी आहे आतमध्ये. आणि आम्हाला घ्यायची ती किरकोळ थोडी घरी खायला घ्यायची मच्छी, तर ह्या साईडला पुढे किरकोळ माहोरा भेटतो, तर तिकडे जाऊया. इथे खेकडी आहेत, खेकडी जिवंत खेकडे आहेत, तरी असे विषय असतील ना ह्याच्यामध्ये. छोटी छोटी साईज आहे. कसे आहेत ते? कैसा है ये टोपली?
ये आगे वाला 1200, ये 1800 रुपये, ये 3500.
3500.
3 डजन 3500 रुपये.
3 डझन है 3500 ला. और ये कैसा बेच रहे हो?
ये 1000 रुपये का है.
1000 रुपये का?
2 बंडल.
100 का दो. हे बघा मुळे, इथे चार चार आहेत त्यामध्ये, 100 रुपयाचे दोन आहेत. हा, इकडे सगळं आपल्याला किरकोळ भेटतो. आपल्याला घरी खायला वगैरे पाहिजे ना तर इकडून घेऊन जायचे. हलवे मासे बघा कसे किती ठेवलेले आहेत इथे. हा, कसे आहे हलवा? कसा आहे मावशी हलवा कसा आहे?
हलवा 500ला जोडी, 500ला जोडी.
500 रुपयाला जोडी आहे.
आपल्या हाताशी विकला.
500ला जोडी आहे. बघा ढीग लावलेला, ढीग लावलेला आहे.
हे बघ, एकच दोन 200ला सुरमई 400ला.
400ला किती?
5
400ला 5 सुरमई.
एकदम ताज्या.
होय, पण साईज छोटी आहे मावशी.
तर छोटी जाई आहे म्हणून तर सस्ते आहे. करखणी आहे ढगर. हे बघ, एकच डाटा 300ला द्यायचा, त्याचे कमी नाही.
बघा 300ला आहे लास्ट.
हा, एकच लाच
5 आहेत, 5 सुरमई. हे बघा सगळे इकडे किरकोळमध्ये आपण घेऊ शकतो रिटेलमध्ये. कितीला आहे?
800ला दोन.
800ला 2 हलवा.
काय घेणार बघ, बोलू तर सांग. चांगला बाजार टाकला आमचा तर बाजार शिलाने आहे. इकडे शिला बाजार नाही तिकडे देव काय हे 500 500.
800, 500 रुपयाला.
मस्त सुरमई आणि ताज्या. बघ पहिले खाऊन ताज्या.
टोल, छोटे छोटे टोल आहेत. हे लहान साईज आहे.
ए इकडे रमेश.
टोल आहे टोल.
कितीला ती?
300 रुपये ये ते 400 रुपये.
300, 400. कोळंबी कशी आहे? 500 रुपयाची.
हे किती किती बोलतो?
किती बोललात ते?
किती बोलला तुम्ही?
कितीला? 800 रुपयाला. कमी करा काहीतरी.
कमी करा.
700 रुपये द्या.
500 ठीक आहेत ना?
500ला नाही येणार एक डझन.
येतील बाबा.
हे बघा आता मस्त उजाडलाय, सकाळ झाली. मच्छी काय खेकडी घेतलेली फक्त, अजून काय मच्छी घ्यायला जाऊया परत आतमध्ये एकदा मार्केटला जाऊ. थोडं लेट आल्यानंतर आहे ना आपल्याला थोडी स्वस्त भेटू शकते.
ही अशी मच्छी पडलेली आहे बघा तिकडं. वाट बघा.
हे बघा चालीमध्ये विकायला जातात ना टोपल्या घेऊन, भैया आला भैया स्वस्त देतो. हे बघा ही मच्छी अशीकडे वाटे लावलेले असतात.
आता ना जरा बघ.
आणि इकडे तुम्हाला पिशव्या वगैरे काय घरातून नाही आणली ना पिशवी तर इकडे सगळं भेटते. पिशव्या, सुरे, कोयता बिता सगळं भेटतं, चप्पल पण. हे सगळं असं मार्केट आहे. या साईडला पुढे रिटेलमध्ये भेटते.
मतलब दोनों का टोपली का
कोळंबीच्या टोपल्या भरलेल्या आहेत, कोळंबीच्या टोपल्या चांगल्या भरलेल्या आहेत. हा हे बघा इथं लिलाव चालू आहे. सरगा आहे सरगा.
क्या यार, ये पूरा ये भी मांग रहा है, ये 300 रुपये मांग रहा, नहीं ले रहा.
बाबा शिंगटा, शिंगटे पडलेत बघा कसले. अजून बोट खाली झालेलं नाही ते बघा, अजून मच्छी येते, अजून मच्छी येते. थोडं उजाडलं, आम्ही थांबलो जरा उजडेपर्यंत. हे बघा हे कोळंबी काढतायत. गर्दी कमी होत नाही. हे बघा आम्ही खेकड्या घेतलेल्या आहेत, अजून काहीतरी एक आयटम बघतो मग जाऊ घरी. आल्यासारखं काहीतरी घेऊ. कितीला आहे ते?
दिले.
कितीला बरं?
हजारला दिले.
हजारला एवढे सगळे. बाप रे किती मोठे मोठे मासे आहेत बघा. अरे चल <laughs> कुठं अडकलास कुठं? <laughs> अरे चिखल बघा किती आहे. <laughs> आम्ही दोन सुरमई घेतलेले आहेत, दोन सुरमई घेतलेले आहेत, जरा कापायला घेऊन जायचे इकडे. हे बघा, इकडून कापून भेटतात. मोठे मोठे मासे घेतलेत ना तिकडे.
ये मुशी.
ए काढ, दाखव किती मोठे आहे.
का मावशी काढू शकत नाही का बाहेर?
हे बघा, सुरमई घेतलेले आहेत दोन,
पकड जरा खेकडीची पण.
ताजे आहेत. मावशीने ओळखलं, ताजे आहेत. हे बघा, इकडे मोठे मोठे मासे घेतलेत ना, मग इकडून कापून भेटतात आपल्याला. एवढे मोठे मासे घरी घेऊन जाण्यापेक्षा आपण इथून कापून घेऊन जायचे.
फ्राय करायचं ना, फ्राय करा.
हा, फ्राय करायला मस्त.
हा अच्छा.
तुम्ही मावशी ते दर दिवशी असता? हा हो मावशी, तुम्ही दर दिवशी असता इथे
हो मावशी, तो तुमचा आहे.
का? बसायचं आहे?
पाय दुखायला लागलो फिरून फिरून.
दमला मार्केट फिरून.
काय याला दुखलं मार्केटला धक्के खाऊन खाऊन म्हणजे बाहेर पडलो ना.
चला इकडे इथे किती घेतात मावशी? व हे कापायचे, मच्छी कापायचे किती घेतात? 50-60.
मच्छी बघून घेतात.
म्हणजे मच्छी साईज असेल त्याप्रमाणे.
हा
आपली एक सुरमई कटिंग करून झालेली आहे. हे पकड जरा इकडून. खेकडी बघा किती घेतलेली आहेत.
तीन पण एकच साईज काढून ठेवलं, एकच साईज आहे सगळी.
हा, एकच साईज आहे.
<laughs> काय नरम म्हणजे ती पकड
2 डझन खेकडी आहेत ना? 2 डझन खेकडी आहेत. मस्त भेटली. हे बघा, माझं नाव आहे इथे, सरनेम आहे. पिशवी हरवणार नाही. झालं, ह्या पिशवीत टाक. मावरा बघा किती आहे, सगळा चालीतून जातो हा विकायला. मस्त सकाळ झाले, सकाळचं वातावरण मस्त धुक्यात धुकं धुकं एकदम इकडे. आणि हे बघा इकडे सगळी मच्छी, हे बघा सगळे लाईनीत आहेत भाई. हे आपल्या इकडे वरती चालीत वगैरे जाऊन विकत असतात इकडे. अशा टोपल्या आता सगळ्या भरतात इकडून.
भरून चाल निघाल
हा, सगळी मच्छी बघ कशी बाहेर टाकलेली आहे, सगळ्यांचे वाटे वगैरे होतात, असं लाईनीत आहेत पुढे. आणि तो तिकडे मार्केट, होलसेल मार्केट. तो आमची मच्छी घेऊन झाले. काय घेतले? खेकडी, खेकडे आणि सुरमई घेतलेली आहे.
खेकडे सुरमई.
हे बघा, खेकडे पण आहे इकडे.
इकडे खेकडेवाले थोडे लेट बसतात, कारण आम्ही जेव्हा स्टार्टिंगला आलो ना त्या टायमिंगला इकडे खेकडेवाले नव्हते आणि त्यानंतर मग हे आले तिकडे खेकडे, सो लेट आले. हे बघा, खेकडे साईज आहे त्याला 1000 ते 6. तो इकडे समुद्रावरचा नजारा. आणि हे इकडे आमच्याकडे मुळे बोलतात काळे काळे, ते इकडे ह्या दुसऱ्याच कलरमध्ये समुद्रातले आहे ते. हे बघा, आमच्या खाडी ते मुळे भेटतात काळेवाले.
हे मुलं आहेत, मुलं आहेत समुद्रातले.
हा हा, हे समुद्रातले आहेत, खाडीतले थोडे काळे काळे असतात. 400 रुपयाला विकतात. इकडे सगळे खेकडी वगैरे आहेत.
हे बघ किती आहे, 6 आहेत.
हा काय खेकडी
आता बघ त्यांचा फोटो घे.
कितीला मावशी त्या? 2000. खेकड्यांची साईज साईज पण आहे तशी खेकड्यांची.
सेम साईज आहे,
हा मावशी एवढे लेट बसतात ना खेकडीवाले. आम्ही लवकर सकाळी आलो तेव्हा नव्हते कोण, सकाळी आलो तेव्हा नव्हते. अरे त्या साईडला बसतात का? कशी आहे कोळंबी? कशी आहे? 400 रुपये वाटा आहे.
एवढी लावते कोण लावणार पण नाही.
ना ना ना, सगळे पापलेट वगैरे लावले आहेत इकडे. हे बघा, सुरमई मोठी आहे, इकडे छोटी साईज आहे, हलवा आहे. इथून चालू होतो हा रिटेलचा, म्हणजे आपल्याला थोडक्यात थोडकी मच्छी जर घरी खायला घ्यायची असेल ना तर इथून घेऊ शकता. हे बघा ह्या साईडला इकडे हा पूर्ण पहिला स्टार्टिंगला हा रिटेलचा मार्केट चालू होतो. आता आमची तर मच्छी घेऊन झाली आणि आम्ही निघालो. आम्ही आतमध्येच घेतल्या, 2 सुरमई घेतल्या त्या आतमध्येच घेतल्या आणि खेकडी पण इकडे बाहेरच घेतली. खेकडी पण मस्त भेटले आम्हाला. खेकडी काहीतरी 800चे 2 डझन भेटली, म्हणजे चांगली भेटली. जास्त सांगितले होते त्यांनी, आम्ही थोडे बार्गेनिंग केलेली. कितीला दिली आपल्याला? 800ला ना?
हा रे.
800ला दिली. आणि सुरमई पण 800च्या 2, तिचे पण काहीतरी 1500 का 1600 सांगितले होते. ठीक आहे, बोला आल्यासारखे काहीतरी मच्छी घेऊन जाऊ. तो सुरमई आणि खेकडे घेतलेले, खेकडे मस्त आहे, मोठ्या साईजमध्ये आहेत जरा. बघितले इकडून ही अशी मच्छी या साईडला ह्या झाकणावरती ठेवलेली आहेत. आपले गटाराचे झाकणं असतात त्याच्यावरती ही अशी मच्छी ठेवलेली आहे. ही सगळी विकायला चालीमध्ये मुंबईतल्या म्हणजे सगळ्या एरियामध्ये हे फिरत असतात. हे बघा, ह्या टोपल्या घेऊन.
बघा, आज मी इकडे आलो तेव्हा मला कळलं, हे भैया लोक येतात ना घेऊन, कमीमध्ये आपल्याला करून देतात मच्छी वगैरे. तर ती ही मच्छी अशी असते. बाबा काय घ्यायचं आहे?
4.5 तीन भेटले रे, 450.
हा, 450 तीन. मग ते तिकडे 300ला देत होते की तीन? 300ला तीन देत होते. हे बघा, इकडे असे असे वाटे लागतायत सगळ्यांच्या वाट्यावरती असे येणार. हे बघा, इकडे आहे M2M, जी अलिबागला वगैरे जाते. हे बघा, समोर दिसते रेड कलरची, आता उभी आहे इथे. मस्त वाटतो इथला. इकडे ह्या अजून बोट लागलेले आहेत, मच्छीमारी करायला जातात समुद्रामध्ये त्यांच्या.
कमी तो मोठा मार्केट चालाय भेटेल स्टेशन आता पुढे उडवतात
आणि इकडे आहे भाऊचा धक्का, हा मोठा मार्केट.
तिकडे त्या मार्केटला आतमध्ये. हा
हे बघा, आमची खरेदी झाली आहे, मच्छी घेऊन झाली. सो मच्छी कटिंग करून पण झाली. आणि इथे बाजूला बर्फ टाकून भेटतो, इथे आम्ही थोडा बर्फ टाकलेला.
घेतले सुरमई, सुरमई घेतली आणि खेकडे घेतले.
हे बघा, हा बर्फ थोडा मच्छी टाकला ना, मग थोडा वेळ घरी जाईपर्यंत थोडी व्यवस्थित राहील मच्छी. सो मार्केटमध्ये येऊन मी फर्स्ट टाइम आलो ह्या मार्केटला. खूप मोठा मार्केट आहे, स्पेस भरपूर आहे आतमध्ये आणि मच्छी पण खूप मोठ्या प्रमाणात असते मच्छी. आणि तसे रेट पण आहेत, थोडी महाग आहे आज मच्छी, पण ठीक आहे. आम्ही खेकडे आणि सुरमई घेतलेली. सो दिलीप होता आपल्यासोबत आणि पूर्ण फिरून आलोय. आणि इकडे या साईडला बघताय, साईडला दाखव रे, इकडे मागे बघताय जे चालीमध्ये विकायला जातात ना बाई लोक, जे टोपला घेऊन जातात मच्छी विकायला, ती मच्छी इकडे अशी ही टाकलेली आहे. तर चला, आपली मच्छी घेऊन झालोय. सो हा व्हिडिओ इथेच मी एंड करतोय. सो हा एकंदरीत व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, भाऊच्या धक्क्याचा व्हिडिओ, सो कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा, भेटू असेच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. नजारा बघा सकाळचा, एक नंबर वाटतो इकडचा. आणि इकडे सगळेजण आता बर्फ वगैरे टाकायला येतात इथे.